नमस्कार मंडळी, माझं नाव आहे प्रमोद पुजारी आणि तुम्ही पाहता कोकणी कारभार हे यूट्यूब चॅनल. तर तुमचे मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आम्ही मी जाणार आहे संदीप मुंडे यांच्या घरी, पाचवीचा कार्यक्रम आहे. तर चला मग पाहूया आजचा पाचवीचा कार्यक्रम.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता इकडे तयारीला सुरुवात झाली आहे विडे वगैरे काढायला आणि इकडे सटवीची पूजा वगैरे करून झालेली आहे. बघू शकता तुम्ही काय काय ठेवतात ते. आणि बघू तुम्ही बघू शकता इकडे सगळी मंडळीसुद्धा आलेली आहे वाडीतील.
हे तो नाही.
इकडे आमचे सखारामदादा चौफेकर हे विडे काढतायत आणि निलेश घुमे, इकडे सतीदादा आणि माधवकाका हे सुपारी वगैरे बारीक करतायत आणि आपला सुमित सौंदळकर सुद्धा आलेला आहे. इकडे स्वराज आणि स्वरूप हे दोघं जण आहेत.
सुपारी आधी बस झाली तेवढी, आता ते तिकडे हे करू.
तर मंडळी, प्रत्येकाच्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारची प्रथा असते. तर ही आमच्या एक गावची एक प्रथा आहे की पाचवीच्या दिवशी आमच्या इकडे विडे काढले जातात.
ते झाली पाना.
तुम्ही बघू शकता.
धर धर, ठीक आहे, लाव पटापट. इकडे लावलीच नाही आहे.
हा, लावा लावा.
आलाय ताच रे लपडा.
तांबरून
बसून व्हायच नाही का? आहेत तेवढा देऊ काय ना.
तांदूळ घे स्वरूप, तांदूळ घे.
माझं
मार.
आहे ना जरा धर तांदूळ.
काय काय करतोस? पड पाया.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता की देवीच्या नावाचे पाच विडे काढले जातात आणि त्यानंतर मग सगळ्यांना वाटले जातात हे विडे. आणि आपला सुमित सौंदळकर घुगऱ्या वाटतोय.
ठीक आहे.
पाचवीच्या दिवशी खास करून आपल्याकडे घुगऱ्या वा वाटल्या जातात, म्हणजे पूर्वीपासूनच ही परंपरा आहे. आणि प्रत्येकाला विडा दिला जातो आणि होटीचा होटी भरण्याचा कार्यक्रमसुद्धा केला जातो. पाच जणींनी होटी भरायची असते.
माझी उद्या
तर आपली वहिनी होटी भरते.
अरे तू आम्हाला पण दे- देणार कोण?
अजून टाक जरा.
हे उद्या
धर. आता हे जाऊ ठेवला तर पान नाही देणार.
घुगऱ्या घे घुगऱ्या.
ते अजून
घुगऱ्या कोण तुला
ए ए
हा त्याला ना
तू म्हातारी नाही भेटला. ए अरे काशाबाच्या बायकोवर विडा नाही भेटला. काशाबाच्या बायको
झाल्या झाल्या वाटून.
नाही अजून.
या लांबी द्या सगळे या देणार.
तर मंडळी बघू शकता इकडे भक्ती आपल्या बहिणीला घेऊन आहे इकडे.
खोबरं कापता
घे
गेलो.
पक्या दिलं पक्या आता आला.
काशाबा लाडू अरे डबल
माझा कामा कामा पाठवतो.
तर मंडळी तुम्ही बघू शकता सुमीच्या हातात घुगऱ्या कशा आहेत त्या.
वास आहे.
दोन.
वास उद्या.
तर मंडळी थोड्याच वेळात आता भजनाचा कार्यक्रम चालू होईल.
मी पोर बरोबर जायचं नाही.
माझं तोंडात. क्लास आहेत की नाही?
सर्व दिसत नाही. पाय पडलेलं.